मी तर तिकडे गेली दिवे लावासाठी अंगणाकडे. छान असं वातावरण दिसते सभोवतालचं. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता हे बघा, हे आहे, याला म्हणते आमच्याकडे भुरशी. म्हणजे मित्रांनो भजी खाऊन पाहतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत आपण? आपण अगदी ठीक असाल, आपापल्या कामात मग्न असाल. मित्रांनो, आज आहे दिवाळी, आनंदाचा उत्सव आज आहे. तसे 4-5 दिवसापासून दिवाळीचा हा उत्सव चालू आहे. काल लक्ष्मीपूजन झालं. आम्हाला लक्ष्मीपूजन नव्हतं काही कारणानं, म्हणून ते लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ आम्ही काढला नाही. तर बघा मित्रांनो, आज आम्ही काय काय केलं सर्व तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा, आता सुमित्रा दिवे लावत आहे. आता दिवाळी म्हटल्यावर दिवे लावलंच पाहिजे, तुम्हाला माहीतच आहे. आता हे बघा, हे दिवे लावत आहे. आता हे दिवे ताटामध्ये लावून सुमित्रा हे दिवे बाहेर मस्तपैकी जिथं लागते तिथं उंबरठ्यावर लावणार आहे. आणि मस्त दिवाळीचा झगमगाट होणार आहे आता आमच्या घरी. आणि आम्ही जे काही केलं आहे, आम्ही जे पदार्थ जे आम्ही काही केले आहे ते पदार्थ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. चला, झालं ना मग?
हो झालं.
तर मग आता बाहेर आता मित्रांनो बाहेरच चाललो आता आम्ही. हे बघा आता मित्रांनो, हे बघा आम्ही आलो बाहेर. आता हे बघा, हे बाहेर सुमित्रा दिवे लावत आहे. आणि आमच्या अंगणात कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या सर्व काही तुम्हाला दाखवणार आहोत. पाहत राहा व्हिडिओ. हे बघा, आता हे दिव्याच्या ओळी लावत आहे. आणि हे बघा, भुरशीवर सुद्धा दिवा लावला सुमित्रानं.
इथं मूर्ती आहे आमची.
याला म्हणते भुरशी. शेणाचा पोस तो मोठा, याला म्हणते भुरशी. तर नंतर या भुरशीविषयी सांगतो, तोपर्यंत हे बघा दिवे लावत आहे सुमित्रा, ते दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा, अशा प्रकारे सभोवतालचं मस्तपैकी छान असं वातावरण आहे. आणि अधूनमधून फटाक्याचा आवाज येत असतो, तर चांगलं वाटते अशा फुटले फटाक्याचे. हे बघा, सुमित्रा तिकडे गेली दिवे लावासाठी अंगणाकडे. बघा अशा प्रकारे आता आहे. हे बघा, तिकडं फुटला एक फटाका कोणाचा तरी. बघा, हे असे सभोवताली मस्तपैकी दिवे लावायचे, बरं वाटते वातावरणामध्ये, आपल्या अंगणामध्ये थोडंसं बरं वाटते लावले दिवे तर.
तुळशीला ठेवते ना.
तुळशीले. हां, आता थोडेसे दिवे आता घरामध्ये जायचे ते आणते सुमित्रा, आणि मग तुळशीपती ठेवते, येतं तिथे ठेवते. अशा प्रकारे आहे मित्रांनो. बघा आता हे घरामधले दिवे आणते सुमित्रा.
आणताय आता सुमित्रा दिवे घरातले. मित्रांनो, तुमच्याकडची दिवाळी कशी कशी असते सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओला लाईक पण करून टाका पटकन. आमचे असेच ब्लॉगिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. बघा मस्तपैकी सुमित्रा दिवे लावत आहे, आनंदाचा उत्सव आहे. तुमच्याकडे कसा कसा असतो सांगा कमेंटमध्ये. बघा झालं लाव ना.
हो.
आता हे बघा मित्रांनो, 2-3 उरले ना. हां तिथला होता का? बकरी सुटली बाबू, हे बकरी सुटली बाबू, भुरा पाच ला बकरी घाल आतमध्ये.
नाही तर बाहेर
हो हे बकरी सुटली ना, का सोडली हो? आतमध्ये घालता का? बघा मित्रांनो, हे आमच्या मस्त दिसते, छान असं वातावरण दिसते सभोवतालचं. रातच्या टाईमले जबरदस्त वाटते.
झाली लावला.
मित्रांनो, दिवे लावून झाले आहे. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता हे बघा, हे आहे, याला म्हणते आमच्याकडे भुरशी, म्हणजे शेण असते, शेण भरपूर शेण जमा करते आणि हे भुरशी थापते इथे अंगणामध्ये. म्हणजे मित्रांनो, उद्या गोवर्धन पूजा असते. ते गोवर्धन याला म्हणते गोवर्धन, याची उद्या पूजा आम्ही करतो. तर आज काही कारणानं ते गोवर्धन पूजा उद्यावर गेली आहे. तर ते उद्या आता मी तुम्हाला पाहायचा असेल व्हिडिओ तर तसे तुम्ही सांगा कमेंटमध्ये, उद्या तुम्हाला आमची खेड्यातली गोवर्धन पूजा कशी असते सर्व काही दाखवतो. तर असं आहे. आता आमचं जेवण करायचं आहे आम्हाला, तर जेवण दाखवतो आता आम्ही तुम्हाला. पाहत राहा तुम्ही हा व्हिडिओ. बघा मित्रांनो, आम्ही काय काय केलं दाखवतो तर आता तुम्हाला. काय करताय तर? हा काय करताय?
भाजी गरम करतो.
भाजी गरम करते का? हे मित्रांनो, हे सकाळची भाजी आहे शिल्लक, गरम करतो म्हणताय. भात आहे मग आता थोडंसं आत्ता आणला का ना?
हो.
हो, थोडंसं मगाचा आहे, थोडंसं आत्ता रांधला भात, तर भाजी गरम करतो म्हणताय. तर दाखव ना मित्राला का का केलं आपण ते दाखव ना.
चाकोल्या केल्या.
बघा मित्रांनो, हे चाकोल्या केल्या. बघा चाकोल्या, पुन्हा का काय भजी केले.
भजे.
बघा तिथं भजी ठेवून आहे, भजीसुद्धा आम्ही केली आहे आज मस्तपैकी. बघा पुन्हा काय काय भजी पुन्हा
भजे आहे.
हां ते काढून टाकले, हां काढून ठेवले का उद्यासाठी?
काम. हो.
अरे वा. हे बघा मित्रांनो, हे भजी केली. हे गॅस पेटवत आहे आता, भाजी गरम करते.
बस ना तू.
बाळ झालं गरम?
इकडेच हो. या येतं बस.
बघा मित्रांनो, हे आमचं आता आहे, आता जेवायचं आहे आम्हाला, वाढता होता हे मस्त चाकुल्या फाकुल्या जे आहे ते भजे चाकुल्या.
मस्तपैकी आता आमचं चालू आहे. आता हे आमचं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. लावता येत नाही तर कॅमेरा येतं, जागाच नाही बरोबर कॅमेरा लावायला.
हे घे एका ताटात भात.
बघा हे भजा आहे, बघे बघे भजी सगळे खाऊन पाहिजे आता. हे बरे आहे, मग भाजी आहे, भात आहे. मित्रांनो, तुमच्याकडे कसं काय असते, तुमच्याकडे आज काय काय केलं सांगा कमेंटमध्ये. चला आता जेवण करतो आता मस्तपैकी.
चांगली बघू.
चला मित्रांनो, जेवण आटवतो. आपापली काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा आमचे असेच ब्लॉगिंग व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.